लिंबू, मीठ.
हळद, लिंबू आणि मीठ. अजून काय टाकणार आहेस मसाले की? त्यामध्ये आता ॲड करायचे आहे ते कोळंबी. ही सगळी कोळंबी त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दुपारची वेळ आहे. पहिल्या ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही मार्केटला गेलो होतो, तिथून मच्छी वगैरे घेऊन आलो. आठवडी बाजार भरतो रविवारचा, तर त्या बाजारात गेलो होतो आम्ही. आणि ह्याच्या आधी पण गेलेलो मी तिकडे, व्हिडिओ वगैरे बनवले. उमेश नगरचं मार्केट ते, आम्ही डोंबिवली वेस्टमध्ये राहतो आणि तिथून आम्ही मच्छी वगैरे घेऊन आलो आहे. आणि आठवडी बाजारात गेलं ना की सगळं आपल्याला काही ना काहीतरी भेटतं, म्हणजे कलिंगड असेल, म्हणजे ह्या टायमिंगला, सीझनच्या टायमिंगला कलिंगड वगैरे भेटतो. आणि अजून काय पाहिजे तर ते कसं थोडं स्वस्त दरामध्ये भेटतं. तर त्यासाठी आम्ही एक रविवार सोडून एक रविवार आम्ही जातच असतो तिकडे त्या साईडला. तर आज आम्ही मच्छी आणली आणि मच्छी कोणती कोणती आणली ना ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पिऊ साफ करते. कोळंबी आणलेली आहे. हे बघा, मोठी मोठी कोळंबी. कोळंबीची साईज बघा केवढी आहे, एक नंबर साईज आहे. आणि ह्याचं काय बनवणार आहेस?
कोळंबी भात.
कोळंबी राईस. अच्छा, आज तुम्हाला कोळंबी राईसची रेसिपी पाहायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. आपण कोळंबी राईससाठी आहे ना हा बासमती राईस यूज करणार आहोत. हा बघा, मस्त अख्खे तांदूळ आहेत. हे बघा, टोपामध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ, तेल आणि लिंबू टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण अख्खे मसाले नाही टाकणार ना, कारण ते आपण जेव्हा बिर्याणी वगैरे बनवतो ना त्या टायमिंगला त्यामध्ये अख्खे मसाले टाकतो. पण याच्यामध्ये आम्ही फक्त लिंबू, तेल आणि मीठ टाकलेलं आहे. याला उकळी आल्यानंतर मग हे तांदूळ त्यामध्ये टाकून घेऊया. बघा, मस्त पाणी गरम झालं आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ टाकून घेऊया. बघा, मस्तपैकी तांदळाला उकळी येते आणि इथे कोळंबी पण साफ होत आली. हे बघा, कोळंबीची साईज बघा काय भारी होती. कोळंबी बघा कितीशी निघाले. काय काय लावलं याला?
हळद, लिंबू, मीठ.
हळद, लिंबू आणि मीठ. अजून काय टाकणार आहेस मसाले की?
ते ह्याच्यात आहे, फोडणीला घालायचं.
फोडणीला देता ना. हे बघा, हे मस्त याच्यामध्ये मॅरिनेट होणार. 10 ते 15 मिनटं राहील याच्यामध्ये. तोपर्यंत आपल्या भाताला इकडे चांगली उकळी आली आहे. हे बघा, इथे आपल्याला लागणार आहे कांदा. तर कांदा चॉपमध्ये चॉप करून घेऊ आणि इथे टोमॅटो आणि अजून हा एक कांदा घ्यायचा आहे, कारण आपल्याला थोडी ग्रेव्ही थोडं ओलसर झाला पाहिजे, सुका सुका नाही झाला पाहिजे खाताना, त्यामुळे हे एवढे घ्यायचे.
बघा मस्त शिजलेला तांदूळ आहे ना, ह्या जाळीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यातलं पाणी सगळं निघून जाणार आणि मस्त फडफडीत राईस होणार. आणि जर तो भात एकदम फडफडीत असेल ना तर खायला खूप छान लागतो. हे बघा थोड्या वेळानं थोडं पाणी. हे बघा मस्त टोप तापला आहे आणि तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आणि इकडे काय काय घेतलेलं आहे बघा त्यासाठी, कांदा, इथे लवंग आणि काली मिरी आणि तेजपत्ता आणि वेलची, टोमॅटो आहे आणि अजून हे काय अद्रक लसूणची पेस्ट जी घरीच बनवलेली आहे.
मिरची, अद्रक.
आणि आपण हे घरगुती मसाले यूज करणार आहोत. अजून त्यामध्ये ॲडिशनल कोणता मसाला आणला आहेस?
नाही, घरातले मसाले वापर.
सगळे घरचेच मसाले ना? ठीक आहे, हे सगळे टाकायचे. तेल तापलं आहे, कांदा थोडा चांगला परतून घ्यायला लागेल, तेल जास्तच तापलं आहे. व्यवस्थित असं ब्राऊन झाला पाहिजे कांदा. कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे हा बघा. आता त्यामध्ये हे ग्राइंड केलेली होती टोमॅटोची प्युरी, टोमॅटो थोडे ग्राइंड केले होते याच्यामध्ये चॉपरमध्ये, तर ते टाकून घेतलेले आहे.
हळद टाकली.
हळद ॲड झाले आत्ता आणि लाल तिखट मसाला आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा,
लाल तिखट. तिखट नाही बनवायचं जास्त आम्हाला.
जास्त तिखट नाही बनवायची.
गरम मसाला.
आता गरम मसाला ॲड केलेला आहे. बघा मस्त ते मसाला चांगला तेल सोडणार, तो कांदा वगैरे चांगला व्यवस्थित भाजला ना तर चांगलं असं तेल सोडणार, तोपर्यंत जरा फ्राय करत राहायचं त्याला. बघा मसाल्याची पण त्यावर तरी येईल थोडं तेल सोडल्यावरती. मसाले तर सगळे टाकून घेतलेले आहेत आणि हे बघा मस्तपैकी तेल पण सुटले, मसाला चांगला फ्राय पण झालेत. आणि त्यामध्ये आता ॲड करायची आहे ते कोळंबी. ही सगळी कोळंबी त्यामध्ये ॲड करायची आहे आणि थोडं ढवळून घ्यायचे.
पहिल्यांदा कोळंबी जरा शिजवून घेणार ना, पहिली कोळंबी थोडी शिजवून घेणार ना, त्यानंतर मग राईस टाकणार.
हा हो,
बरोबर.
सिंपल आहे, साधी रेसिपी.
साधी आणि सिंपल रेसिपी आहे, पण खूप छान लागतो राईस हा खायला, कोळंबी राईस. हे बघा, हे बघा, त्यामुळे थोडं दही नंतर ॲड करायचं आहे. हे घरगुतीच होतं दही, हे बघा घरी लावलेलं. आणि आम्ही ह्या टायमिंगला आता मडका आणलेला आहे दही लावण्यासाठी खास. या भांड्यामध्ये लावायचं, मस्त पुरायचं दही, छान लागतं एकदम. आणि दही कसं लावतात, एकदम घट्ट दही, ह्याची पण एक दिवस आम्ही काय बोलतात त्याला, रेसिपी दह्याची काय बोलतात, म्हणजे कसं दही लावतो ना ते आम्ही एक व्हिडिओ त्याची बनवू आणि तुमच्यापर्यंत नक्की शेअर करू.
काय
चांगलं एकदम घट्ट दही जमतं एकदम दुसऱ्या दिवशीला.
मलाईदार.
हे बघा, थोडा वेळ मस्त असं झाकण मारून ठेवू आणि तोपर्यंत कोळंबी मस्तपैकी शिजेल. हे बघा थोडा. आणि आम्ही दह्यासाठी आहे ना खास मटका आणलेला आहे. तर हा बघा अशा प्रकारे ते थोडं भिजत घालून ठेवलेलं आहे. त्याला साईडनी बघा कसे बबल्स येत आहेत. हे बघा, हे व्यवस्थित हे भिजलं पाहिजे पाण्यामध्ये एक दिवसभर, म्हणजे 24 तास ठेवून देऊ याच्यामध्ये आणि त्यानंतर मग त्यामध्ये दही लावू.
अरे मी काय म्हणते,
मस्त कोळंबी शिजलेली आहे आणि कलर बघा, कलर बघताय एक नंबर चाललेला आहे बघा साईडनी. आणि एवढा त्याचा सुगंध सुटलाय ना, वास सुटलाय ना, घरभर दरवळतो एकदम. आणि त्यामध्ये आता हा आपण राईस टाकून घेऊया. हे बघा मस्त फडफडीत झालेला आहे, पाणी सगळं निघाले, कारण आम्ही त्या जाळीमध्ये टाकलं ना तर त्या जाळीमधून सगळं पाणी निघून गेलेलं आहे. हे बघा. आणि हा राईस, कोळंबी राईस आहे ना, फडफडीत असेल तेवढा खायला मजा येते आणि खूप छान लागतो. आणि थोडी आम्ही ग्रेव्हीच ठेवलेली आहे बघा. आता मस्त तांदूळ म्हणजे त्यामध्ये राईस जो शिजलेला आहे तो टाकून घेऊया. अच्छा, हे ढवळणार की? हां, ढवळणार आहेस?
हा हो, ढवळणार, कारण मी काय बिर्याणी नाही बनवत ना.
बिर्याणी नाही, पण तो राईस कसा एकदम खिचडी भातासारखा होईल का?
नाही होणार, खिचडी भात होणारच नाही याचा.
नाही ना, कारण राईस असं मस्त फडफडीत झालेला आहे. हे बघा.
बघा तेवढ्या राईसला ग्रेव्ही बरोबर झाली एकदम मस्त, आणि थोडा ओलसरच राहील, सुका सुका राईस राहणार नाही खायला. या मस्तपैकी दुपारचं जेवण करायला आणि मस्त कोळंबी राईस आज जेवणामध्ये. चिकूने पहिलाच पीस साईडला काढलेला आहे. खाऊन बघ कशी आहे, गरम आहे ना, थंड करून खा.
गरम आहे.
बघा मस्तपैकी आज कोळंबी राईसचा प्लॅन झाला आणि जबरदस्त एकच राईस दुपारचं मस्त वाटतो खायला. आणि दुपारच्या ॲक्च्युली गरमीतून आहे ना एवढं जेवण पण जात नाही, तर काहीतरी थोडक्यात थोडकं कोळंबी राईस मस्त वाटतो खायला. या तुम्ही पण जेवण करायला.
या सर्वांनी जेवायला.